नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर स्टिच बाय जयश्री. आज मी तुम्हाला ब्लाऊजचा बॅकनेक डिझाईन कसा करायचा ते दाखवणार आहे. तर इथे पेपर कॅनव्हास घेतलेला आहे. पेपर कॅनव्हास ब्लाऊजची उंची टाकून 10 इंचावर खून करून घेतली आहे आणि खाली 3 इंचाचं मार्जिन घेऊन वरती 2 इंचाचं मार्जिन घेऊन लाईन आता आपण जोडून घेतलेली आहे. तर आता गळ्याला व्यवस्थित पानशेप आकाराचं डिझाईन काढायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित पानशेप आकार देऊन घ्यायचा आहे आणि बाहेरून सुद्धा तसाच आपल्याला आकार द्यायचा आहे, कारण ब्लाऊजच्या काठांचा वापर करून आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. व्यवस्थित आकार ड्रॉ करून झाल्यानंतर आपल्याला तो व्यवस्थितच कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला व्यवस्थित कट करता येत नसेल तर तुम्ही टाचण्यांची मदत घेऊन ठिकठिकाणी कॅनव्हासला टाचण्या लावू शकता आणि मगच तुम्ही तो आकार बाहेरचा कट करू शकता. तर मी इथे एक टाचणी लावलेली आहे आणि आता बाहेरचा आकार व्यवस्थित कट करून घेत आहे. वरतून अर्धा इंच सोडून द्यायचा आणि नंतर आतलाही आकार आपण त्याचप्रमाणे कट करून घेणार आहोत. तर आपला हा आकार व्यवस्थित कट झालेला आहे. टाचण पिन काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता इतका सुंदर असा हा आपला आकार झालेला आहे. तर ब्लाऊजचे काठ मी दोन्ही जोडून घेतलेले आहे आणि त्याच्यावर कॅनव्हास ठेवून तो चिपकवून घ्यायचा आहे. तर माझा हा कॅनव्हास चिपकवून झालेला आहे. तुम्ही टिप मारायची तर टिपही मारू शकता आणि पाव इंच अंतर सोडून ब्लाऊजचा साईडचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ठिकठिकाणी व्यवस्थित गळ्याला बाहेरच्या साईडने नॉचेस देऊन घ्यायचे आहे. नॉचेस देताना जपून द्यायचे, कारण गळ्या कॅनव्हासवर कात्री जाऊ शकते. तर अशा प्रकारे आपले सर्व नॉचेस देऊन झालेले आहे. नॉचेस दिल्यामुळे काय होतं, आपला कपडा व्यवस्थित फोल्ड होतो. पाव इंच अंतर ठेवून व्यवस्थित कॅनव्हासच्या बाहेरील कपडा कॅनव्हासवर व्यवस्थित आपल्याला दाबटीप टाकून शिवून घ्यायचा आहे. तर जिथे खाली कोना येतो तिथे पण व्यवस्थित फोल्ड करून मशीनची सुई खाली ठेवून कॅनव्हास फिरवून घ्यायचा आहे आणि परत पहिल्यासारखेच आपल्याला कपडा दुमडून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुंदर गळ्याचा आकार आपला हा तयार झालेला आहे आणि अशा प्रकारे हा पूर्ण गळा आपण व्यवस्थित शिवून घेतला आहे. तर अशा प्रकारे आपलं कॅनव्हासला ब्लाऊजची काठ लावून झालेली आहे. आता ब्लाऊजचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे कॅनव्हासचा गळा अटॅच करायचा आहे. पण त्याआधी काय करायचं, पाव इंच अंतर सोडून कॅनव्हासच्या आतील भागाचा आपल्याला उरलेला कपडा कापून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, पाव इंच अंतर सोडून द्यायचं आहे. त्यानंतर ब्लाऊजला उलटं करायचं आहे. अस्तरच्या साईडने आपल्याला हा जोडून उलट जोडून सुलट हा गळा आपल्याला करायचा आहे. तर आपण आता टाचन पिनच्या साहाय्याने ब्लाऊज पीसला कॅनॉस अटॅच करून घेऊ, म्हणजे आपलं शिलाई करताना गळा इकडे तिकडे सरकणार नाही, त्याच्यामुळे टाचन पिननी अटॅच करून घ्यायचा असतो. तर आता बरोबर पाव इंचाचं अंतर सोडून कॅनॉसच्या अगदी कडेनी, म्हणजे कॅनॉसवर टीप न मारता कॅनॉसच्या कडेनीच आपल्याला शिलाई घालायची आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा. तर अशा प्रकारे आता आपण व्यवस्थित कॅनॉसच्या कडेकडेनी सर्व साईडनी टीप मारून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपली मशीन थोडीसुद्धा कॅनॉसवर जाऊ द्यायची नाही आहे, एकदम कॅनॉसच्या साईडनीच आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. आणि जिथे पानाचा शेप येतो खाली टोकावर मशीन खाली ठेवून नंतर कॅनॉस फिरवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला हा कॅनॉस गळ्याला अटॅच झालेला आहे. तर काय करायचं, पाव इंचाचं अंतर आपण जिथं सोडलं होतं तिथे आपण मधला गळ्याचा भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि ठिकठिकाणी नॉचेस देऊन साधारण अर्धा इंचावर नॉचेस देऊन, तर तुम्हाला कात्रीने जमत नसेल तर तुम्ही कटरचाही वापर करू शकता, कारण कात्रीने गळा पुढे कापत जाण्याची शक्यता जास्त असते. तर आता आपण आपलं कॅनॉस पलटी करून घेऊ व्यवस्थित. तर आपला हा कॅनॉस आता पलटी करून झालेला आहे. कॅनॉसला मी नखाच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला वरून दाबटीप द्यायला प्रॉब्लेम येणार नाही. तर अगदी गळ्याच्या कडेनी आपल्याला ही जी दाबटीप आहे ती टाकून घ्यायची आहे आणि जिथे पानाचा आकार आहे तिथे सुई खाली ठेवून फक्त कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तशीच टीप पुढे टाकत जायची आहे. आता आपल्याला गळ्याच्या बाहेरच्या साईडला कॅनॉसवर आपल्याला लेस अटॅच करायची आहे. कॅनॉसवर व्यवस्थित लेस अटॅच झाली पाहिजे, त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही जर नवीन असाल तर कॅनॉसवर आधी आपण शिलाई टाकून घ्यायची आहे. मी इथं डायरेक्टच लेस आणि कॅनॉसचा गळा अटॅच करत आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही आधी एक शिलाई टाकून घेऊ शकता आणि नंतर त्याच्यावर तुम्ही लेस अटॅच करू शकता. तर मार्केटमध्ये खूप छान छान प्रकारचे लेस मिळतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणतीही लेस लावू शकता. व्यवस्थित लक्ष देऊन कॅनॉस आणि लेस एकदम व्यवस्थित अटॅच होती की नाही हे चेक करत राहायचं, नाहीतर कॅनॉस आपलं बाहेर निघू शकतो आणि नंतर आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यापेक्षा आधीच व्यवस्थित लक्ष देऊन बघून घ्यायचं कॅनॉस आणि लेस व्यवस्थित अटॅच होती की नाही. तर जिथे आपला कोना येतो तिथे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे लेस आणि आपल्याला परत पहिल्यासारखीच त्याच्यावर शिलाई टाकून घ्यायची आहे.
ब्लाऊज पीसच्या काठाचा वापर केल्यामुळे आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला सुंदर असा लुक येणार आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपला ब्लाऊजचा गळा छान हा रेडी होत आहे. तर आता आपली लेस पूर्ण लावून झाल्यानंतर लेस कट करून घ्यायची. उरलेली लेस कट केल्यानंतर काय करायचं, आपण आपल्या जी लेस बसवली त्याच्यावर परत एक शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपलं कॅनॉस आणि लेस बाजूला होणार नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला आपल्या गळ्याच्या खाली अजून एक पॅचेस लावायचा आहे. तर पान शेपमध्येच आपल्याला तो खालचा पॅचेस कापून घ्यायचा आहे आपल्या गळ्याच्या उंचीनुसार आणि त्याला काठाचं ब्लाऊज पीस जॉईन करून त्याच्यावरही आपल्याला दापटीप टाकून तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. नंतर त्याला लेस पण लावायची आहे. तर लेस लावल्यानंतर आपल्याला तो आपल्या कमरेच्या साईडनी उलट ठेवून तो ब्लाऊज पीसवर जॉईन करून घ्यायचा आहे. छान असा आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे. आपण आता कमरपट्टी लावायच्या आधी आपण ब्लाऊजला टक्स लावून घेऊ आणि कमरपट्टी ही लावून घेऊ. तर आता आपण पाठीमागे नॉट लावणार आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला लटकन आणि लटकन तयार करायचे आहे. तर मी हे दोन दोन इंच दोन 4 बाय 4चा कपडा कापून त्याचं त्रिकोण बनवून कपड्याचेच लटकन मी त्याला लावणार आहे. मार्केटमधून लटकन आणले नाही, त्याच्यामुळे मी हेच कपड्याचे लटकन आता ब्लाऊजला अटॅच करणार आहे. ते पण दिसायला खूप छान दिसतात आणि खराबही होत नाही. तर आता आपले दोन्ही साईडचे लटकन व्यवस्थित तयार झालेले आहे. सुंदर असे मी लटकन तयार केले आहे.
आता आपल्याला ब्लाऊजला पुढच्या भागाला आणि मागच्या गळ्याला व्यवस्थित लेस टाकून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्या गळ्याचा आकार अजूनच सुंदर दिसेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर छान छान कमेंट करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मला कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. आता मी गळ्याला दोन्ही साईडच्या not attach करून घेतले आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.